न्यायालयीन प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्याच्या उद्देशाने तसेच कायदेविषयक जनजागृती करण्यासाठी प्रथमच कांडली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येथील कार्यालयाच्या सभागृहात तालुका विधी समितीची बैठक संपन्न झाली. प्रत्येक नागरिकांच्या हक्क आणि अधिकारावर कुठलीही गदा येऊ नये, गावातील शोषित पीडितांना न्याय मिळावा या एकमेव उद्देशातून कांडली ग्रामपंचायतीचा उपक्रम उल्लेखनीय ठरला. 17 सप्टेंबर रोजी अचलपूर न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश MH Pathan, न्यायाधीश ST Sahare, न्यायाधीश HN Yadav, अधिवक्ता बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय गोडबोले, सरपंच सविता आहाके, उपसरपंच दिलीप धंडारे आदींची मंचावर उपस्थिती होती. सभेच्या प्रमुख अतिथी पदावरून न्यायाधीश संजय यादव यांनी नैसर्गिक न्याय आणि तत्व या विषयावर आपले मत प्रकट करताना उपस्थितांचे मन जिंकले. न्यायाधीश ST Sahare यांनी लोकन्यायालयाचे महत्त्व पटवून दिले. ॲडव्होकेट विजय गोडबोले यांनी आजवरच्या वकिली क्षेत्रातील अनुभव मांडताना सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याकरता तालुका विधी समिती सहकार्य करण्याचे आवाहन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात मुख्य न्यायाधीश MH Pathan यांनी चिंतनशील विचारातून मानसशास्त्र, सार्वजनिक जीवनातील तडजोड या संदर्भातील सांगड घातली. या कार्यक्रमाला अचलपूर न्यायालयाचे विधितज्ञ तथा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष advocate Salim, advocate N Ghatewar, advocate Prashant Gathe, advocate S Ahake, गावातील ज्येष्ठ नागरिक गावंडे, चंद्रशेखर लांडे, संतोष भालदार, माजी सैनिक हरिहर भातकुले, पंचायत समितीचे कर्मचारी दीपक टाले, रामजी कळमकर, तलाठी अमोल बोकडे, पोलीस पाटील मीरा माला, संगीता पळसपगार, दीपा तायडे, वैशाली शिरभाते, उमा रहाटे, सीमा अरबट यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तथा माजी सदस्य रवींद्र पाटील, अजय सावरकर, सुहास कोंडे, ललित कांबळे, गोविंद शिरभाते आदीसह गावातील गणमान्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट संतोष हिरवाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्रशांत गाठे यांनी केले. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.